नमस्कार मंडळी, कढी, ठेचा आणि धिरडे हे तिन्ही पण रेसिपी पाहण्यासाठी कंटिन्यू पूर्ण हा व्हिडिओ बघा. तिन्ही पण रेसिपी एकाच व्हिडिओमध्ये टाकले आहे मी, काही टिप्स देऊन. नमस्कार मैत्रिणींनो आणि मंडळी, तर आज सर्वांना माझा नमस्कार आणि मी कविता. तर आजचा दिवस सर्वांना सुखासमाधानाचा, आरोग्याचा जावो हीच मी गणपती बाप्पा आणि देवीचरणी प्रार्थना करते. आणि आज आहे सातवी माळ. आजचा कलर आहे नारंगी. आणि हे बघा, मी आज आणि धिरडे करणार आहे भगरीचे, तुम्हाला रेसिपी दाखवते. आणि हे भगरीचं पीठ आहे ना, मी दळून आणलं. कसं आहे, भगरीचं पीठ दळून आणलं ना तर भगर भिजावं वगैरे लागत नाही, काही नाही. लगेच आपल्याला भाकरी म्हटलं तर भाकरी आणि धिरडे म्हटलं तर धिरडे लगेच, म्हणजे लगेच 10 मिनटात करता येतात. कारण हे पीठ थोडंसं भिजवलं का 5-10 मिनटं फक्त झाकून ठेवायचं किंवा नाही झाकलं तरी चालतं. वेळ असेल तर झाका, नसेल वेळ तर लगेच केले तरी चालतं. तर आता हे मी भिजून घेते. तर हे बघा, हे पीठ मी आता मिक्स करून ठेवते पाण्यामध्ये कालून. आणि आमच्या इथं तर असं आहे, मला एकटीला उपवास आहे, पण सगळ्यांनाच मी फराळाचं बनवते. सगळ्यांना ते खायला बी खूप आवडतं. तर तुम्हाला सांगितलं होतं, भेटू आपण पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तर आता हे धिरडे आहे, म्हणजे मी दळून आणलेलं पीठ भिजवते आणि हे मी 10 मिनटं ठेवणार आहे बरं का झाकून. आणि नंतर याच्यामध्ये मग शेंगदाणे, हिरव्या मिरच्या वगैरे थोडंसं दळून टाकणार आहे, ते पण मी तुम्हाला प्रोसेस दाखवते पुढची. हे बघा, इतक्यात असं मिक्स होतं ते. तर हे बघा, मी असं भिजून ठेवलं आहे आणि आता त्याला मी 10 मिनटं झाकून ठेवील, म्हणजे हे थोडंसं अजून फुलल बरं का. कारण आपण कच्ची भगर दळलेली असती आणि आपल्याला जर घरात धिरडे करायचे तर आपण भिजून दळतो. थोडंसं फुललं का म्हणजे धिरडे एकदम छान असे मऊसूत असे नरम येत्या छानपैकी. तर मी याच्यावर झाकण ठेवून देते आता 10 मिनटं. मस्त असे शेंगदाणे ना मस्त असे कमी गॅसवर भाजून घेतले, एकदम खरपूस भाजले. खूप असे मस्त कडक कडक लागतं हे, मस्त खायला छान लागतं कुरकुरीत. आता पहिल्यांदा आहे ना मी ठेचा बनवून घेणार आहे बरं का उपवासाचा. तर 10-15 मिरच्या घेते, थोडेसे शेंगदाणे घेते, कोथिंबीर घेते. तर हे बघा, 20 एक मिरच्या घेतल्या मी ठेच्यासाठी. तर मिरची अशी थोडीशी ओबडधोबड दळून घेतली. आता याच्यात आपण शेंगदाणे टाकू थोडेसे. तर हे बघा, मी शेंगदाणे ना थोडे घेतले, म्हणजे थोडासा तिखटच पाहिजे ठेचा. कसं तोंडी लावायला करायचं म्हणलं थोडासा तिखटच पाहिजे.
तर हे बघा, असं ओबडधोबडच शेंगदाणे वाटून घ्यायचे, मिक्सरमध्ये बारीक नाही करायचे खूप. आणि मिरच्या जास्त घ्यायच्या, शेंगदाणे कमी घ्यायचे, कारण थोडंसं तिखट पाहिजे ना तोंडी लावायला. आता मी याच्यावरती ना कोथिंबीर पण टाकणार आहे, पण ठेचा परतून घेताना. आणि असा ठेचा नक्की करा तुम्ही, भगरीच्या भाकरीबरोबर खा, भगरीच्या धिरड्यांबरोबर खा, किंवा अशी खिचडी जिरकं काही पण खाल्लं ना तोंडी लावायला खूप छान लागतो. तवा गरम व्हायला ठेवला आहे. आता आपण एकदा ठेचा परतून घेऊ. मग एक एक कसं दाखवलं ना प्रोसेस समजते मग. तर मस्त अशी परतून घेऊ चटणी आपण ठेचा. बघा किती छान आहे आणि असं वाटतं लगेच खावा. तुम्ही पण नक्की करा बरं का हा ठेचा, उपवासाचा ठेचा. याच्यामध्ये लसूण वगैरे टाकत नाही, फक्त कोथिंबीर. म्हणजे आता नाही टाकायची कोथिंबीर आपल्याला, आता टाकायची आहे. तर कोथिंबीर धुवून घेतली मी, मिरच्या पण धुवून घेते बरं का, मला ना अजिबात आवडत नाही असं बाजारात कसं धूळ वगैरे बसलेली असती. आणि आता कोथिंबीर पण टाकली. बघा कसा ठेचा झालाय मस्त, भाकरीबरोबर धिरड्यांबरोबर खूप छान लागतो हा तोंडी लावायला. चवीपुरतं मीठ, मीठ असं मीठ मग मिक्स करून घेतलं मस्त. आणि कमी गॅसवरच परतवायचा बरं का हा ठेचा. तर आता परत शेंगदाणे घेतले आणि आता आपल्याला भगरीच्या धिरड्यांसाठी वाटण करून घ्यायचं. अगदी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तर झाला आहे आपला ठेचा. आणि ठेचा आहे ना बंद केल्यानंतर तव्यावरती ठेवायचा नाही, कारण तो काळा पडतो, लगेच काढून घ्यायचा. तर बघा किती छान झाला आहे ठेचा, मस्त असा एकदम असा सुटसुटीत मोकळा झाला आहे. चला आता दुसरी प्रोसेस दाखवते. लाईट पण गेली, आता भगरीचं वाटायचं आहे मला शेंगदाणे. अगं दीदी आवाज कमी कर. तर हे बघा मिक्सरमधून वाटून झालं. आणि आता आपण हे पीठ झाकून ठेवलं होतं, म्हणजे मी 10 मिनटं झाकलं होतं ना, तर झाकण काढलं आहे. तर बघा मस्त असं फुललं आहे बरं का हे पीठ. बघा आता आपण हे वाटलेलं मिश्रण याच्यात टाकून द्यायचं.
कसं आहे, बिना शेंगदाण्याचे पण धिरडे येते बरं का करता ह्या पिठाचे, पण शेंगदाणे टाकले ना जरा मस्त असे नरम होते. आणि बिना शेंगदाण्याचे जर तुम्हाला करायचे असेल तुम्ही ते पण करून बघा. एकदम एकदम असं ढोसे कसे होते आपले ढोसे, ढोशासारखे क्रिप्सी क्रिप्सी होते एकदम. तसे पण केलेले आहे मी, कधी करून दाखवल तुम्हाला बिना शेंगदाण्याचे. तरी बघा मंडळी, मी ना घरीच दही घातलं होतं बरं का, कारण म्हटलं चला रोज आणायचं तर दूध पण होतं. आणि आता बघा मी दह्याची कढी करून दाखवते तुम्हाला मस्त उपवासाची दह्याची कढी, आगळी वेगळी रेसिपी, तर नक्की करून बघा बरं का. तर ह्याच भांड्यामध्ये मी आता 6 मिरच्या घेतल्या. तर मिरच्या बारीक केल्या मी. आणि आता ह्याच्यामध्ये आपण दही फिरून घेऊ मिक्सरमध्ये, म्हणजे कसं प्लेन होईल ते कढीसाठी. एवढं मिक्सरमध्ये फिरून घेते मी, म्हणजे प्लेन होईल, कढी छान येईल आपली. तर हे बा मिक्सरमध्ये दळलं आहे मी. घट्ट असेल तर छोट्या भांड्यात दळा आणि पातळ दही असेल तर मोठ्या भांड्यात घ्या बरं का. थोडं माझं वरती आलं होतं, काळजी घ्या दळताना. तर कढई ठेवली मी आणि कढी करते. तर त्याला ना आपण साजूक म्हणजे गावठी तूप टाकते कढीला मी. मला तूपच आवडतं बरं का, साध्या कढीला पण मी तूपच टाकते, आपल्या रोजच्या कढीला पण. आता इथं उपवासाची आहे. तूप गरम झालं आहे, तर हे आपण मिक्सरमध्ये दही आणि मिरची प्लेन करून घेतली, हे टाकून द्यायचं. वाजवली आहे पोराने शिट्टी, इतका मध्ये मध्ये करतोय ना. माझी रेसिपी चालू आहे ना, पण अजिबात ऐकत नाही. बघा पाणी जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं, ऐकत नाहीच नाही ऋतू, सारखा मध्ये मध्ये बोलतो. तर हे बघा मी हे राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, आपल्याला कढीला टाकायचं आहे. तरी मी पाण्यामध्ये मिक्स करून घेते. तर हे बघा राजगिऱ्याचं पीठ मी मिक्स करून घेतलं, कालून घेतलं आणि आता कढीमध्ये टाकलं. आणि आता कढी सारखी करून घ्यायची. तर आता या कढीमध्ये आपल्याला शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकायचा आहे. खूप छान लागते ही कढी, नक्की ट्राय करा, नक्की करून बघा, खाऊन बघा, कमेंटमध्ये मला सांगा. आवडली तर रेसिपीला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आणि मस्त अशी कोथिंबीर. कोथिंबीर.
आणि 1 चमचा साखर. टेस्टिंगसाठी थोडीशी साखर टाकायची. तुम्हाला टाकायची असेल तर टाका किंवा स्किप पण करू शकता. मला आवडते म्हणून मी टाकते, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही टाकू नका. आणि एक टिप सांगायची मला कढीसाठी. तर हे बघा, मी कढीला मीठ टाकलं आणि आता गॅस बंद केला. तर ही कढी उकळायला लागली ना, तर त्याच्या आधी मीठ नाही टाकायचं. पूर्ण कढी उकळून वगैरे घ्यायची आणि गॅस बंद करायच्या टायमाला मीठ टाकायचं. तुम्ही जर आधी मीठ टाकलं कढी टाकल्या टाकल्या तरी कढी फुटून जाईल तुमची. तर मग तुम्ही बनवाल, बघा यांनी केली यांची फुटली नाही ना आपली कशी काय फुटली, काहीतरी आपल्याला चुकीचं सांगितलं. तर कढी पूर्ण उकळली आणि आता गॅस बंद करायचा तरच मीठ टाकायचं आणि गॅस बंद करून टाकायचं लगेच, किंवा गॅस बंद करून मीठ टाकायचं, तेव्हा कढी फुटत नाही. तर आता धिरडे करायला घेतले, तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ राहिलं होतं टाकायचं. मीठ टाकले, आता मस्त असं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं करायचं बरं का पीठ. बघा, भगर भिजवा दळा खूप त्रास होतो, त्याच्यापेक्षा दळलेली असली म्हणजे एकदम सोप्या पद्धतीनं लगेच धिरडे होऊन जाते. आता तवा गरम करायला ठेवला आहे आणि तवा गरम करायला ठेवला. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि धिरडं करून घेऊ. आणि गॅस आहे ना फुल ठेवायचा बरं का कधी पण धिरडे करताना. आणि थोडंसं तेल सोडायचं त्याच्यावरती. कढी, उपवासाची कढी आणि उपवासाचा ठेचा. धिरडं, कढी आणि देवाला नैवेद्य दाखवत आहे दीदी. तर आता याला पलटी मारून घेऊ मस्त असं.
अति घाई. हे बघा, किती छान कलर आला आहे धिरड्याचा, मस्त. सगळ्यांनी धिरडे खायला या आणि रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नक्की करून बघा. पीठ पण दळून आणा. खूप छान धिरडे झाले आहे. धिरडे, ठेचा, कढी. तर आता दीदीला देते बरं का मी खायला मस्त अशी. दीदीला उपवास नाही आहे बरं का, पण मग कसं पोरांना पण आवडतं ना फराळाचं खायला. आमच्या घरी असंच राहतं, सर्वांसाठी बनवतो आम्ही. ती घेऊन गेली आहे, त्यावर एक टाकून देते मी धिरडं. तर आता मी करते आणि दीदी खाती, TV पण पाहते. बघ लवकर खाऊन. कसं झालं आहे धिरडं, कढी, ठेचा?
ठेचा छान झाला.
आणि कढी खायची का? कढी कशी झाली?
कढी पण छान झाली.
धिरडे?
मस्त, एकदम कुरकुरीत झाले.
छान क्रिप्सी.
हो.
मी मस्त गरम गरम देते त्यांना बनवून, ते खात आहे. हे बघा, किती मोठं धिरडे बनवले मी, खूप मोठं. मला मोठे पण जमतात आणि छोटे पण जमतात. तरी बघा, मी पण घेतलं आहे खायला मस्त धिरडं, ठेचा आणि कढी. तर खाऊन बघते. एकदम छान झाली कढी, मस्त, एक नंबर. ठेचा खूप छान झाला. मला का नाही दाखवलं, मी नारंगी कलरची साडी नाही घातलेली. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी दाखवल. चला बाय. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय बाय.